श्रीराम समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्याईसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. Asankhyat Re Bhakt Houn Gele, तिही साधनांचे बहु कष्ट केले, नभे कार्य करता भूमी भार झालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. बहुदास ते तापसी तीर्थवासी, गिरी कंदरी भेटी नाही जनासी, स्थिती ऐकता थोर विस्मित झालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. सदा प्रेमरासी तया भेटलासी, तुझ्या दर्शने स्पर्शने पुण्यराशी, अहंतामनी शब्दज्ञाने बुडालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. तुझे प्रीतीचे दास निर्माण झाले, असंख्यात ते कीर्ती बोलून गेले. बहुधारणा थोर चकित झालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. बहुसाल देवालये हाटकाची, रसाळा कळा लागवे नाटकाची, पूजा देखता जाड जीवी गळालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मासी आलो. किती की देहे त्यागिले तुझ लागी, पुढे जाहले संगतीचे विभागी, देहे दुःख होताची वेगे पळालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. किती योगमूर्ती किती पुण्यमूर्ती, किती धर्मसंस्थापना अन्नशांती, परस्तावलो कावलो तप्त जालो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. सदा सर्वदा राम सांडू निकामी, समर्था तुझे दास आम्ही निकामी. बहुस्वार्थ बुद्धीने रे कष्टविलो, तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. तुझा दास मी व्यर्थ जन्मास आलो. जय जय रघुवीर समर्थ.